हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये बनवणार आहे बेसनचे चिल्ला, म्हणजेच बेसनचा पोळी. तर त्यासाठी लागणार आहे साहित्य. तर गाईस, बेसनच्या चिल्ल्यासाठी घेतलं आहे बेसन, रवा, बारीक चिरलेला कांदा, बारीक किसलेलं गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी, टमाटर, हरा धनिया, मिरची, मीठ आणि हे पिझ्झा ऑर्गेनो घेतलं आहे. तर पहिलं मी करणार आहे बेसन आणि रव्याला ह्याचं बॅटर बनवून घेणार आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेते. जास्त पाणी नाही घालायचं आहे. आता याला 10-15 मिनटं ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालते. हे जेवढं मीठ घेतले तेवढं घालते. आता त्याला मिक्स करून घेते. आता याला 10-15 मिनटं ठेवते. नंतर त्यामध्ये हे सर्व जे बारीक कापून घेतलेली भाजी आहेत त्या सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता याला 10-15 मिनटं झालेले आहेत. आणि दुसरी एक वस्तू ॲड केले ते म्हणजे चीज, अमूल चीज. तर आता मी ह्यामध्ये सर्व घालून घेते. त्याला चांगल्या प्रकारे याचा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेते. हे लहान मुलांसाठी पण चांगलं आहे. जेव्हा मुलं शाळेमध्ये जातात स्कूलला, तेव्हा त्यांच्या टिफिनमध्ये हे बनवून देऊ शकतो. यामध्ये थोडं पाणी घालून घेते. आता यामध्ये पिझ्झा ऑर्गॅनो पाहू शकता, हे थोडंसं घालते.
एवढं घातलेलं आहे. आता याला थोडं 5-10 मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता हे बेटर झालेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने झालंय. आता मी गॅस पेटवते. हे थोडंसं तूप घेतलं आहे. हे अजून गरम नाही झालंय, थोडं गरम होऊन द्यायला पाहिजे. आता यामध्ये घालून घेते. पातळ घालायचंय, जाड नाही ठेवायचंय. गॅसला स्लो करायचंय. तर यावरती थोडंसं तूप सोडते. त्याला पलटी करायचंय. अजून शिजलेलं नाही, गॅस फास्ट केलाय. आता कर असं शेकून घ्यायचंय. हे असं शेकलेलं आहे. आता त्यावरती मी थोडंसं चीज घालून घेते. आता याला काढून घेऊया. आता दुसरं घालून घेते.
आता याला पलटी करून घ्यायचं. नुसती बेसनची पोळी मुलं खात नाही, तर त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून बनवायचे. भाजी पण यूज होते आणि मुलंसुद्धा खातात. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी बनवून घ्या, बघा तुमची पण मुलं अशीच खातील. याचा फोटो करून घ्या. आता यावरती मी चीज घालून घेते. गॅस स्लो केलं. गाईस, अशा पद्धतीने बेसनचा चिल्ला या बेसनची पोळी बनवून घ्यायची आहे. मी आता चीज घालून घेते. तर गाईस, अशा पद्धतीने झाले बेसनचे चिल्ले. आता यावरती मी अशी वरून चीज घालते. त्यानंतर यावरती टोमॅटो सॉस घालते. त्यानंतर ही हिरवी चटणी घालते. तर गाईस, कसे वाटले हे चिल्ले मला कमेंट करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.